चला तर मंडळी, आज आपण बनवूया श्रावणातील नैवेद्यासाठी गोडाची रेसिपी पुरणाचे दिंडे. ही रेसिपी फक्त वाफेवर बनते, हिला तेल अजिबात लागत नाही, तरीही मऊसूत लुसलुशीत बनते. त्यासाठी आपण एक कप चणा डाळ स्वच्छ धुवून दोन तास भिजत ठेवली आहे आणि कुकरमध्ये चार शिट्ट्या देऊन व्यवस्थित शिजू दिली आहे आणि नंतर त्याच्यातलं पाणी पूर्णपणे गाळून घेतलं आहे. यामध्ये एक कप गूळ मिक्स केला आहे. आपण पुरण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. नंतर त्यात जायफळ, वेलची पावडर मिक्स करणार आहोत. पुरण व्यवस्थित शिजलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपण त्याच्यात चमचा उभा ठेवणार आहोत. जर चमचा उभा राहत असेल तर पुरण व्यवस्थित शिजलं आहे. आपण चपातीला जसं कणिक मळतो त्याचप्रमाणे गव्हाच्या पिठात चवीनुसार मीठ घालून ते पाण्याने व्यवस्थित मळून घेऊया. हे जेवढं सॉफ्ट मळू तेवढं चांगलं. आणि नंतर तेल लावून आपण दहा मिनटं हे बाजूला पीठ मळण्यासाठी ठेवून देऊया. आता हे पीठ आपण परत व्यवस्थित जरा हाताने मळून घेऊया. आता आपण या चपातीच्या पिठाचे व्यवस्थित गोळे बनवून घेऊया आणि आपण चपाती लाटून घेऊया. ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे गोलाकार हे लाटून घ्यायचे आहेत. आता मी हे पुरण हातात घेतले आहे आणि ज्याप्रमाणे मी याला आकार देत आहे त्याचप्रमाणे तुम्ही आकार द्या, म्हणजे हे व्यवस्थित बनतील. आणि चपाती बनवली आहे त्यामध्ये हे ठेवूया मध्यभागी आणि आपण एका साईडने हे फोल्ड करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनेही फोल्ड करून घेऊया. आता या दोन्ही बाजू बंद करायच्या आहेत आणि साईडच्या बाजू पण हे बंद करून घेऊया, म्हणजे हा असा आकार बनतो. हे रेडी झाले आहेत. आता आपण गरम पाणी एका स्टीमरमध्ये गरम करून घेऊया. केळीच्या पानावर हे ठेवून घेऊ आणि स्टीमरमध्ये हे पंधरा ते वीस मिनटं वाफ देऊन घेऊया. रेडी झाले आहेत आपले पुरणाचे दिंडे. हे दिंडे मधोमध बरोबर सुरीने कापून घेऊया आणि हे मऊसूत चांगले शिजले गेले आहेत. हे खायला खूप छान लागतात. याच्यावर तुपाची धार सोडूया आणि खाण्यासाठी रेडी आहेत पुरणाचे दिंडे. ही रेसिपी नैवेद्यासाठी पुरण रेडी असेल तर झटपट होणारी आहे.